सर्वसामान्यांना ताठ मानेने जगायला शिकवले, बोधिसत्व डॉ.बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त प्रतिपादन. नमस्कार, मी करिश्मा आणि आपण पाहत आहात LP live news channel. Nevasa तालुक्यातील देडगाव येथे बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आगळी वेगळी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी प्रमुख मान्यवरांच्या शुभ हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन व मानवंदना देण्यात आली. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयघोषाने गाव दुमदुमून गेले होते. या कार्यक्रमासाठी शिक्षणभूषण बाजीराव पाटील मुंगसे अध्यक्षस्थानी लाभले, तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक ज्येष्ठ पत्रकार बन्सीभाऊ येडके यांनी केले. तर RPIचे नेते अशोकराव गायकवाड, सरपंच चंद्रकांत मुंगसे, युवा नेते निलेश कोकरे, बालवक्ता हर्षवर्धन ससाने यांनी आपले मनोगत व्यक्त करत बाबासाहेबांचे विचार मांडले. या कार्यक्रमासाठी पारंपरिक पद्धतीने नामांकित सरस्वती बँडचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शांततेत गावात फटाक्याच्या आतिषबाजीमध्ये मिरवणूक पार पडली. यावेळी भीमसैनिक मोठ्या संख्येने मिरवणुकीत सहभागी होत बाबासाहेबांचा जय जयकार करत होते. यावेळी सजवलेल्या रथातून भव्य दिव्य बाबासाहेबांचे रूप बघायला मिळाले. या सोहळ्यासाठी दत्ता पाटील मुंगसे, अशोकराव मुंगसे वायरमन, एकलव्य संघटनेचे शिवाजी थोरात, वंचित बहुजन आघाडीचे बलभीम सकट, एकलव्य संघटनेचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष प्रमोद थोरात, पास्टर एलिया हिवाळे, युवा नेते श्रीकांत हिवाळे, भाजपचे आकाश चेडे, माननीय माजी चेअरमन अरुण बनसोडे, नितीन हिवाळे, फकीरचंद हिवाळे, अशोकराव जावळे, सचिन हिवाळे, आशिष हिवाळे, आप्पा दळवी, ग्रामपंचायत सदस्य आनंद दळवी, सागर मीरपगार, अनवर सय्यद, प्रशांत ससाने, भावड्या ससाने, शिवाजी ससाने, राकेश दळवी, संपत ससाने, संजय हिवाळे, पै रंगनाथ कोकरे, सामाजिक न्याय विभागाचे अभिजित ससाने तर आदी भीमशक्ती उत्सव समिती व भीमसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.